नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन दिवसाला घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ. गुरुचरित्र पारायण हे आपण करतोच, पण ते करताना कोणते नियम पाळायचे, ते करत असताना काय खावे व काय खाऊ नये, तसेच गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र पारायण वाचताय, या गोष्टी चुकूनही करू नका, हे नियम लक्षात ठेवा. गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्यपरंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. प्रत्येक वर्षी दत्तजयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ मठात गुरुचरित्र पारायणाचा 7 दिवसांचा सप्ताह असतो. गुरुचरित्र या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे असे सांगितले जाते. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसांच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. जाणून घ्या गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी ते. गुरुचरित्र पारायणाचे नियम पाहूयात. पोथी, आसन हे 7 दिवस हलवले जाणार नाही असे नियोजन करून बसावे. 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. जमिनीवर किंवा चटईवर किंवा सतरंजीवर शयन करणे म्हणजे गादीवर झोपू नये. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये, परंतु सेवेकऱ्यांच्या घरचे परान्न होत नाही. शक्यतो गाव वेश सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये, कारण वस्त्र पारायण सुरू झाल्यावर किमान 7 दिवस वापरू नये. तसेच चामड्याचे वस्तू शक्यतो वापरू नये. कोणाविषयी द्वेष ठेवू नका. बोलताना शब्दांचे भान ठेवा. अपशब्द वापरू नका. गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळेच पारायण काळात अभद्र बोलले गेलेले.
अथवा वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचन एक वेळ घरी करावे. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्र वाचन म्हणते की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही. त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. कांदा, लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. ॲसिडिटी वाढणार नाही यास्तव डाळ, द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी, पालेभाजी, फळं, भाजी घ्यावी. फळेही चालतात. 7 दिवसात उपवास दिवस आल्यास साबुदाणा, भगर, शेंगदाणे चालतील. दोन्ही वेळ जेवण करावे. 7 दिवस उपवास करण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात आहार शास्त्र महत्त्वाचे आहेत. गुरुचरित्र पारायण या काळात काय खावे हे पाहूयात. एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती खावी. पालेभाजी खाऊ शकतात. लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी. फळभाज्या खाऊ शकतात. बटाटा, टोमॅटो, फुलकोबी, पत्ताकोबी, घोसाळ, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे. सर्व फळे देखील खाऊ शकतात. कडू वर्ज्य करावे. तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतात. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल शक्यतो वापरू नये. मसालामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा मसाला वर्ज्य करावा. तसेच दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. आता पाहूयात गुरुचरित्र पारायण काळात काय खाऊ नये. द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नयेत. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांद्याची पात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात हे वर्ज्य करावे. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा हे खाऊ नये.
पारायण समाप्तीला काय करावे हे पाहूयात. पारायण समाप्तीला पोथीसाठी एक, देवांसाठी एक व गायीसाठी एक असा नैवेद्य दाखवावा. त्यात वरण भात, श्रावण घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती, पुरी, मीठ, लिंबू, चटणी, कोथिंबीर करावे. नैवेद्य दाखवून झाल्यावर गणपती, देवी, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांच्या आरती करावी. समाप्ती दुपारी 12 वाजण्याच्या अगोदरच करावी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.